मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला आपल्या असा सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे सातारा येथे. सातारा येथे आज बैलांचं प्रदर्शन भरलेलं आहे. तर आज आपण कोणकोणते वेगवेगळ्या जातीची बैल किंवा अजून वासरं आलेले आहेत ते सगळे आज आपण पाहणार आहोत. तर आज आपण पाहताय हा बैल. दादा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अर्जुन महाराज साळेकर.
हम्म.
माझी रुक्मिणी खिलार गोशाळा, या गोशाळेतील विठ्ठल नावाचा बैल आहे माझा काजळीमध्ये.
हम्म. हा.
बैल दुशामध्ये आहे आता प्रदर्शनाला सातारला घेऊन आलो.
हम्म. हम्म. मग ह्या जात दुसऱ्यामध्ये म्हणजे नक्की एक्झॅक्ट वय काय हो?
वय त्याचा आता 26 महिने.
हम्म.
26 महिन्यात एवढ्या मोठ्या मापाचा आता सध्या बैल पाहायला भेटत नाही.
हम्म.
पण आपल्याला थोडंसं काय होतं, बैलांवर लक्ष दिल्यावर किंवा ब्रडिंगवर लक्ष दिलं तर जातीवंत पैदास करता येते.
हम्म. हम्म.
मापाला म्हणा, जातीला म्हणा, सगळ्या गोष्टीवर जर लक्ष दिलं तर चांगल्या प्रकारे आपण बैल मापाला मोठा करू शकतो.
हम्म. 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 आता बैल आपला एकदम पांढरा हे आहे आणि मापानं मोठा आहे.
हा. हो.
तर त्याला तुम्ही काय असं नक्की खाद्य वगैरे काय काय घातलं हो?
काय नाही, रेग्युलर प्रमाणेच खाद्य असतं, एवढंच की बैलाला थोडस सगळ्या बैलांप्रमाणे जपावं लागतं बैलाला, की बैलाची बैठक व्यवस्था.
हम्म. हम्म. हम्म.
खायला काय आपण नॉर्मल आपलं जे गहू भुसा, मका भुसा, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड आपण याप्रमाणे देत असतो.
हम्म. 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 हम्म.
पण सगळ्यात महत्वाचं काय असतं, बैल आपण ज्या ठिकाणी बांधतोय त्या ठिकाणी शेण आणि गोमूत्र याच्यावर इतकं लक्ष दिलं जातं की बैल चं शेण पडल्यानंतर आमच्या गोशाळेतले जे पोरं आहेत, ते माझे मामा असतील, माझे भाऊ आहेत, हे जे लोक आहेत, हे बैल बसल्याच्या नंतर जर शेण पडलं तर 0 सेकंदात उचलून बाहेर ठेवतात की बैलाच्या अंगावर डाग पडला नाही पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ही थोडीशी काळजी घ्यावी लागते.
हम्म. हा.
त्याच्या खाली पाचट असेल किंवा त्याला बसण्याची जी व्यवस्था असेल ती एकदम स्वच्छ ठेवावं लागतं. चल या.
मग आता याची ब्रीडिंग तुम्ही कशासाठी, नक्की कशासाठी येते, शर्यतीसाठी येते का?
नाही नाही, शर्यतीसाठी पण येते, प्रदर्शनासाठी पण येते, देखणेपणासाठी येते.
हम्म.
आपल्याकडं टॉप लेवलच्या वस्तू चांगल्या हव्यात. आता काजळीमध्ये थोडंसं काय राहतं माहितीये का, बैलाला कांबळ राहते काजळीमध्ये, तर ह्याला कांबळ कमीच आहे.
हा. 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 म्हणजे ह्याला कांबळ कमी आहे.
हा, कांबळ कमी, जातीला लय प्रोफेशनल बैल आला हा, की कांबळ कमी आली, चौकात बैल दिसायला पूर्ण आणि जसा पाहिजे तसा बैल उभा राहतो आणि शांत आला सगळ्यात काजळीत, अग्रेसिव्ह नाही.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
गायवर सोडायला सुद्धा बैल इतका शांत आहे की गायच्या जवळ नेल्यानंतर व्यवस्थित उडी मारणार, गडबड करत नाही बैल.
हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारे आहे.
तर मित्रांनो, त्यांनी सगळी आपल्याला माहिती सांगितली. चारी बाजूने पूर्ण दाखवा की बैलाचं एकदम स्ट्रक्चर वगैरे एक नंबर आहे. ह्या बाजूने, ह्या बाजूने.
तरी शेट हा किती ह्याचं माप किती मोठं होणार हो?
अजून बैल कमीत कमी एक 6 इंच मोठा होणार आहे.
हा.
आत्ताशी बैल दुसरा आहे.
हा.
बैल अजून चौसा, सहादाती, कडदात, अजून बैल 6 इंचानी मोठा होणार आहे.
हा.
हो, त्याला लक्ष दिल्याच्या नंतर एक 6 इंच बैल मोठा होईल. हो.
मित्रांनो हा बैल पण सुरेख आहे बैल एकदम. दादा जात कोणती येते वैजी?
ही चित्रा कोसा धनगर खिलारमध्ये सगळ्यात टॉप रक्ताची लाईन येते आणि सगळ्यात कडक बैल म्हणून ह्या चित्रा कोसा धनगर खिलार ओळखला जातो.
हम्म.
हा बैल आता तिसरा जात पाडलाय आणि आपण गायांच्या नैसर्गिक रत्नासाठी बैल चालू आहे.
हम्म. हम्म.
बैल हा आदत असताना मोठ्या सोन्याभर पण पळाला आहे, 50-50 भरण माणिकराव बर ह्याच्या फायनली दोन आहे त्या.
हम्म.
काय कारणास्तव बैलाच्या पायाला लागल्यामुळं मागच्या बैल पुन्हा गायासाठी आपण ठेवला हा.
हम्म. हम्म.
गाया आता 2023 मध्ये भरपूर गाय भरले त्या.
हम्म.
आता बैल <clears throat> चालू आहे आता.
हम्म.
मग माझे नाव प्रवीण विष्णू कनसे, मुक्काम पोस्ट अंगापूर, तालुका जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
मोबाईल नंबर 741717 6768.
हम्म. हम्म. इकडं पण एक बैल आहे, तुमचाच आहे ना?
हा, हा बैल पण माझाच आहे.
हा. हा.
हा बैल पण खाली खाल्ल्या भागात सगळी म्हणते सिद्धापूर लाईन, सिद्धापूर लाईन.
हा.
तर हा सिद्धापूर लाईनचा बैल आहे, कडक रक्ताचा, कडक जातीचा.
हम्म.
शो धनगर खिलारमध्ये बैल मोडतो.
हम्म.
हा बैल देखील पळवत होतो. हा बैल आपला अक्षय मोरे सातारा बलमावर पण पळाला आहे.
हम्म.
पुन्हा जीवनच्या सुंदरला पुसेगावात गट काढून देणारा बैल हा आपला आहे.
हम्म.
जेव्हा सुंदर आदत होता तेव्हा ओपन मध्ये आपण ते वासरू घेऊन चिन्ह हाच बैल आहे जो पुसेगावचा 2023 जानेवारीच्या मैदानात गट पास केला आपण.
हम्म. हम्म.
आणि हा बैल देखील गायासाठी चालू आहे आता सध्या. अंगापूर भरवायसाठी फोन आला तर 1000 रुपये घेतो.
किती घेता हो भरवायला तुम्ही? हा.
आणि घरपोच सेवा असली तर ती गाडीचा चार्ज आणि ही गाडीचा चार्ज काय असेल ती गाडीवाल्याला फोन करून विचारून त्याच्यात प्लस 1000 रुपये वाढवून आपण घरपोच सेवा देखील आपली चालू आहे.
हम्म. मित्रांनो त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलाय, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. दादा त्याचं वय काय आहे आता?
आत्ता खोंड 2.5 वर्षाचा आहे.
हा.
आपण खोंड कर्नाटकातून आणला.
हम्म.
काम्या बैल सगळ्यांना माहित असेल, तो याचा आजोबा आणि गटप्रभात केसरी सोन्या, शंखचा सोन्या पाटलांचा, त्याचा बच्चा आहे हा.
हा. हम्म. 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 हम्म.
हा बैल आपण पैदाशीसाठी आणलाय.
हम्म.
बैलाला बैल चालू करून एक 3 ते 4 महिने होऊन गेले एवढं.
हम्म. आता किती वय किती आहे त्याचं?
आत्ता 2.5 वर्षाचा खोंड आहे आता.
हम्म. आता ह्याच्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस ह्याची ब्रीडिंग होणार आहे त्यावेळेस फायदाच नक्की जी शर्यतीसाठी होणार आहे का खास प्रदर्शनाला किंवा?
दोन्हीसाठी होणार.
हा.
आपण हा पण बैल फेऱ्यात ठेवलाय, चांगला पळतोय, दोन्हीसाठी फायदा होणार आपली.
हा. हम्म.
अजून काय आहे जी क्वालिटी वेगळी काय सांगचाल?
वासराचं पूर्ण वासरू हे त्यांच्या वडिलांवर गेले. गटप्रभात चॅम्पियन सोन्यावर पूर्ण वासरू गेले.
तर मित्रांनो, त्यांनी अशी क्वालिटी वासराची सांगितली. एकदम सुपर वासरू आहे. दादा, काय सांगताल, कुठली जात आहे आपल्या वासराची?
हे आपला चित्रा खिलार मध्ये येतो, सिद्धापूर खाणीतलं वासरू आहे.
हा हा
प्युअर म्हणजे जातीवंत आपण जे म्हणतो, शर्यतीला पण चालेल आणि प्रदर्शनासाठी जातीवंत चालेल, अशातलं आपलं खोंड आहे.
हा हा. त्याचं वैशिष्ट्य काय सांगताल वेगळं तुम्ही?
वैशिष्ट्य म्हणजे चपळपणा याचा. जे आता बाकीची म्हैसुरी जी बैल असतात किंवा बाकीची जातीची, ती थोड्या कालावधीसाठी जास्त पळतात, पण याचं कसं आहे, रुटीन धरून जसं जसं वय वाढेल तसं तसं अजून जास्त जास्तच पळत जातोय बैल.
हा. हम्म हम्म हम्म
हे त्याचं म्हणजे खिलारचं वैशिष्ट्य आहे, चपळपणा हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
हम्म. किती महिन्याचं आता ते?
आता 12 महिन्याचा खोंड आहे.
हा. आता हे याला तुम्ही झोपलाय का?
हा, झोपला, फेरे वगैरे टाकल्यात त्याला दोन्ही खांदी, पण पळवलेला पण उत्तम पळतोय.
हा. हे फक्त शर्यतीसाठीच का?
हा, शर्यतीसाठी आणि प्रदर्शनासाठी पण दोन्हीसाठी चालणारी जात.
वासरू पाहताय तुम्ही. दादा, किती महिन्याचा आहे ही? 6 महिन्याचा आहे. ह्याची जात कोणती आली नक्की प्रॉपर?
तिला
खिलार. कुठून आपण घेतलंय का घरची पैदास आहे?
मी नंदेश्वर मधनं घेतलं.
हा. आता ही कशासाठी आपण करणार आहे तयार?
रेस लाईन वळूला बी करणार आहे आपण.
हा, रेसला. आणि आता कितीला हे घेतलेलं किती तुम्ही? कारण वासरू एकदम चांगलं मोठ्या मापाच होणार आहे.
मोठ्या मापाचं.
काय बघून दादा तुम्ही घेतलं वय?
काय पल्ला त्याचं सगळं फाउंडेशन, गळा बिळा, तोंड, कान, शेपूट सगळं जिथले तिथं आहे बैलाचं वासराचं.
हा. हम्म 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 हम्म. आता हे जे ज्यावेळेस मोठं होईल त्याची पैदास रेस साठी पण होणार आणि वळूसाठी पण.
रेससाठी बी पळणार बैल आणि वळूसाठी पैदासाठी बी चालणार.
आता ह्याला तुम्ही आता झोपाय किती?
झोपा अजून ह्याला 4-5 महिने आपण झोपा.
म्हणजे एक साधारण एक वर्षाचा नंतरच.
एक वर्षानंतरच झोपणार त्याला. तो पण आपलं नुसतं खायचं, उड्या आणायचे.
हा, त्याला काय काय हो तुम्ही खुराक काय घालता? कारण वासरू एकदम चांगला आहे तब्येतीनं.
आता ह्याला शेंगदाणा पेंडाने मकाचून त्याला, बाकी वैरणी.
ओके.
याचा वडील डबल चॅम्पियन आहे.
होय. कोणता?
सुंदर.
कुठला सुंदर हो?
नंदीश्वरचा मेजर मेजर म्हणून त्यांचा बैल आहे तो.
ह्याचं काय क्वालिटी आहे?
ह्यो कोसा खिलार मध्ये येतोय.
कोसा खिलार मध्ये. आता हे कशासाठी आहे?
हे बी आपण रेससाठी चाललाय.
रेस साठीच आहे का?
रेससाठी बी वळू बी होऊ शकतोय, दोन्ही दोन्ही बी होऊ शकतोय.
हम्म हम्म. त्याचा आता किती वय आहे?
शिव आत्ता 9 महिन्याचा खोंड आहे.
9 महिन्याचा.
बरे 9 महिने.
हळू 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 हळू. होय.
ह्याला कधी चालू करणार तुम्ही आता?
एक महिने दीड महिने. महिने दीड महिन्यात झोपायचं आहे.
किती दावणीला आपल्या आता वासरायचं?
आत्ता आपल्या घरी ही दोन वासरं आहे ती आणि दोन ह्यो एक पलीकडे एक खोंड आहे आपल्या.
इकडं पण आहे का? या की.
तेवढं आहे. एक. आत्ता आपल्या गावामध्ये टोटल पाच बैल आहे ती. पाळणारी तीन आहे ती आणि ती बारकी दोन बच्चे आहे ती.
मग भरपूर नाद आहे तुम्हाला.
नादले.
किती वर्ष झाले या नादात आहे?
नादात लई वर्ष झालाय मी.
तरी?
तरी मी सातवी पासून आहे नादात.
होय. चांगला नाद आहे का हो?
आपला बैल चांगला पळतो एक सरदार म्हणून. आता ते आजारी असल्यामुळे पळवत नाही त्याला.
कुठलं गाव तुमचं?
शेळकेवाडी.
शेळकेवाडी. अजून एवढीच आहेत का अजून आहेत आणलीत?
नाही, ही तीनच आणलेत आता इथे.